पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जी टीका केली जाते, या टीकेकडे कसं पाहता तुम्ही?
असं आहे, माजी आमदार आहे ती झालेला आणि तिनं रणजितदादासारख्या माणसावर टीका करणं म्हणजे न न शोभणार आणि आम्हा का आम्हाला कार्यकर्त्याला कधीही सहन न होणारी गोष्ट ती बोललेलं आहे. आणि त्यांची पात्रता नाही, ती रणजितदादावर काय बोलणार? अरे एका रात्रीत ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांनी तुला आमदार केलं, तू त्यांच्यावर टीका करतोय टीका करतोय म्हणजे ही पद्धत नाही. आणि माळशिरस तालुक्याच्या राजकारण्या इतिहासामध्ये एस बी पाटील साहेब होते, उत्तमराव जानकर होते, हे सगळी मंडळी मोहिते पाटलाच्या विरोधात अनेक वर्ष राजकारण करत आहे, पण ही एवढी पातळी सोडून टीका आजपर्यंत कुणी केलेली नाही आणि हे जनतेला सहन होणार नाही. जे आज राम सातपुते बरोबर जे आम त्या विधानसभेच्या इलेक्शनला जी मंडळी होती त्या मंडळीने सुद्धा कित्येक मंडळींना आम्हाला फोन करून सांगितलं आहे की ह्या माणसाचं काही खरं नाही. आणि स्वतः चेअरमन आमदारांनी सांगितलं वैफल्यग्रस्त आहे, डोक्यावर परिणाम झाला, तसाच प्रकार हा दिसून येत आहे. आपली लायकी बघावी आणि आपण कुणावर बोलतो ह्याचा सुद्धा एक आपण अभ्यास केला पाहिजे. आणि ह्याला ते न शोभणार कृत्य आणि मोहिते पाटलाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, आम्ही आमच्या नेत्याबद्दल बोललेलं असली वाक्य इथून पुढं कधीही खपवून घेणार नाही.
तसेच आमचं सरकार आहे, एका वर्षामध्ये बाळदादांना जेलमध्ये टाकतो असं देखील वक्तव्य केलं जातं आहे.
बाळदादांना जेलमध्ये टाकतो, तुम्ही काय पोलीस इन्स्पेक्टर आहे का कुठल्या डी एस पी का एस पी आहे तुम्ही जेलमध्ये टाकायला? अरे कुणाला टाकताय? ज्या बाळदादांनी सुमित्रा पतसंस्थेची स्थापना केली त्या सुमित्रा पतसंस्थेत लोकांनी कर्ज घेऊन घरं बांधली, जागा घेतल्या, गोरगरीब मुलांची मुलींची लग्न केली, जमिनी घेतल्या आणि उदरनिर्वाह चालवला, त्या पतसंस्थेच्या मालकाला तुम्ही जेलमध्ये टाकायला लागलाय. तुम्ही स्वतः काय गव्हर्नर आहे म्हणून त्यांना जेलमध्ये टाकायला लागलाय. आणि एका रात्रीत बाळदादांनी सुद्धा कित्येक वेळा सांगितले, एका रात्रीत मोहिते पाटलांनी त्यात बाळदादांचा सिंहाचा वाटा आहे. कारण गुजर डॉक्टरांची उमेदवारी बऱ्यापैकी मागच्या विधानसभेला सुद्धा फायनल असताना सुद्धा आदरणीय फडणवीस साहेबांचा शब्द त्या ठिकाणी आदरणीय रणजितदादांनी मोहिते पाटील कुटुंबाने पाळला आणि तुम्हाला एका रात्रीत आमदार केलं आणि तुम्ही आज भाषा बोलताय जेलमध्ये टाकायची. ज्या कुटुंबाचं चांगलं झालंय त्यांना विचारा ना त्या पतसंस्थेच्या माध्यमातून काय झालंय ते. तुम्ही जेलमध्ये टाकणार कोण आणि तुमची काय पात्रता आहे म्हणून तुम्ही ती तुम्ही तिथं पैसे ठेवलेत आणि तुमचं पैसे बोटा, असा काय विषय आहे का?
रणजितसिंह मोहिते पाटील यांची सारखी लाज काढली जाते, लाज, तुम्ही काय सांगाल?
लाज त्यांनाच नाही, जे स्वतःला म्हणतात ना मी हे आहे, मी कार्यकर्ता आहे, दंड थोपटायचे, लाज असती तर ह्या रणजितसिंह मोहिते पाटलांनी एका रात्रीत आमदार केलं, त्याची लाज तुम्हाला आहे का?
एका रात्रीत, आणि मी साक्षीदार आहे या गोष्टीचा. साधारणतः रणजितदादा आणि खासदार भैया मुंबईमध्ये होते. मी साधारणतः रात्री आदल्या दिवशी फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवस त्याच्या आदल्या दिवशी मी रात्री भैयांना साडेदहा अकराच्या दरम्यान फोन केला की बा भैया आपलं कोणाचं फायनल होते का गुजर डॉक्टरांचंच होते. भैयांनी ते स्पष्ट सांगितलं, फडणवीस साहेबांचा आदेश आहे आणि आपल्याला राम सातपुते निवडून आणायचे. आणि तेवढ्या एका रात्रीत ह्या रणजित मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंबाने तुला आमदार केलं आणि तू त्यांची लाज काढायला चालली. तुला लाज आहे का ह्या गोष्टीची?
तसेच श्रीशंकर सहकारी साखर कारखान्याला जे काय पैसे दिले त्याबद्दलही सारखं वक्तव्य केलं जातं आहे, सारखी टीका टिप्पणी होते, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
आ- आमदार राम सातपुते शंभर भाषणात सांगतेत की मी माझा बाप इथं ऊसतोड कामगार करायला होता आणि या रणजित सिंह मोहिते पाटलांनी आणि अर्जुन सिंह मोहिते पाटलांनी हा कारखाना बाळदादांच्या मार्ग मोठ्या दादांच्या आणि बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली बंद पडलेला कारखाना चालू केला. आता तिथं शेजारी राहिलाय दोन किलोमीटर, त्या पुरंदावडे, सदाशिवनगर किंवा त्या बाकीची नोकरी करणारी माणसं, कामगार वर्ग, सगळ्या सगळ्यांना जाऊन विचारा आनंद काय येतो. ती कारखाना चालू झाल्यामुळं त्या पाच दहा गावामध्ये रोजगार नसलेली माणसं अगदी कर्जबाजारी होऊन जगायचं अवघड झालं होतं. त्या लोकांना भावना आहे कारखाना चालू कसा झाला, कुठल्या परिस्थितीनं केला. आज कारखाना चांगल्या परिस्थितीत आहे. मागच्या लोकांचे पगार सुद्धा रणजितदादांनी दिलेत, मागचं देणं सुद्धा बंद, ब-, कारखान्याचं ऊस बिल सुद्धा मागचं सुद्धा त्यांनी दिले, कारखाना चालवाय घेत घेण्याच्या अगोदरचं बिल दिले. आणि हे सांगतात कारखान्या. आणि दुसरी गोष्ट, एकशे तेरा कोटी रुपये भाजप सरकारने रणजितदादांच्या कारखान्याला मदत केली, आमच्या कारखान्याला मदत केली, शंकर कारखान्याला. पण ही गोष्ट खालच्या लेवलची, आणि तुम्ही मदत करायला तुम्ही मालक आहे का त्यांचं? अमित शहा साहेब, फडणवीस साहेब यांनी केलेली मदत आहे आणि रणजितदादांनी सुद्धा त्या पद्धतीनं काम केलेलं आहे भाजपमध्ये. अगदी तुला आमदार करायला सुद्धा रणजितदादा आहेत, रणजित निंबाळकरांना खासदार करायला सुद्धा रणजितदादा आहेत. आणि आज तुम्ही हे कारखान्याच्या कामगारांना आणि त्या आसपासच्या दहा गावात जाऊन विचारा, कारखाना चालू झाल्यामुळं लोकांचा उदरनिर्वाह व्हायला लागला, लोक आता खुश आहेत. बाजारपेठ संपली होती, बाजारपेठ चांगली जा-, चालू झाली. आणि दहा वेळा तेच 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 भाषणात दंड थोपटून एकशे तेरा कोटी गेली आणि त्याची जाण आहे का आणि हे आहे का, ते तुमच्या तुमच्या विषयाचा प्रश्न आहे. पण परत अशी वैयक्तिक रणजितदादा हे आमच्या सगळ्यांचे नेते आहेत, अशी टीका आम्ही कार्य मी मोहिते पाटलाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो. आणि सगळ्याच कार्यकर्ता माझे कालपासून परवापासून शंभर फोन झालेत, सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हे आता शक्य नाही आणि आता इथून पुढे आम्ही हे सहन करून घेणार नाही.
तसेच माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांनी कित्येक वर्षामध्ये काहीच विकास केला नाही असंही बोललं जातं आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काही दिवसामध्ये श्री शंकर सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक बसेल किंवा प्रशासक आणू असंही बोललं जातं आहे, तुम्ही काय सांगाल?
आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, प्रशासक आणायचा प्रश्न नाही, कारखाना चांगल्या पद्धतीने चालू आहे. गेल्या वर्षी च्या उसाला
सव्वीस.
सव्वीसशे पहिली उचल दिली होती, त्याच्यानंतर
शं पन्नास शंभर.
पन्नास शंभर आणि आता सत्तावीसशे पन्नास रुपये दर का जाहीर केलाय रणजितदादांनी? म्हणजे तुम्हाला कारखाना चालू द्यायचा नाही का? लोकांचं हित बघायचं नाही? त्या कारखान्याचा लोकांचा सभासदांचा ऊस जातोय, वेळेत पैसे मिळतात, कामगार जगतात, कारखाना चांगला चालू होतोय आणि तुम्ही म्हणताय माझ्या बापाने इथं ऊस तोडलाय. त्या ऊस तोड कामगारांना सुद्धा तिथं कुठंतरी ऊस तोडायच्या माध्यमातून चार पैसे मिळते, हे तुम्हाला बघवत नाही का? कारखाना चालू झाल्याला बघवत नाही. मग तुम्ही एकशे तेरा कोटी दिल्याला जसं सांगताय आणि ते काय तुम्ही दिलेलं नाहीत, पक्षानं ते कर्ज कर्जाच्या स्वरूपात दिलेलं आहे. आणि ही पद्धत नवीन ह्या तालुक्यात पाडू नका. मी अजून एकदा उल्लेख करतो की गेली साठ सत्तर वर्ष मोहिते पाटलाच्या विरोधात एस बी पाटील साहेबांनी काम केलं, उत्तमराव जानकर यांनी काम केलं, पण ह्या पद्धतीचं राजकारण, ह्या पद्धतीची टीका आजपर्यंत मोहिते पाटलावर कोणी केलेली नाही. आणि राजकारणापुरतं राजकारण, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबा पासूनची जी शिकवण आहे तीच आदरणीय विजयदादा, बाळदादा आणि आता ही रणजितदादा, भैया, अर्जुनदादा, शिवबाबा ही सगळी मंडळी हीच अंमलात आणत आहे. त्यामुळे तुमच्या ह्या बोलण्यानं मला वाटत नाही तेवढा फरक पडेल आणि आपल्या अशा बोलण्यावरनं आपली आपली लायकी ह्याच्यातनं दिसून येते या. त्यामुळे काय बोलावं, कुणा बोलावं ह्याचा दहा वेळा तुम्हाला विचार करायला लागेल. ही सूचना म्हणा, इशारा म्हणा, इथून पुढं आमच्या नेतृत्वावर जर तुम्ही असं बोलला तर तुम्हाला जशाच तसं उत्तर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. कसं वागायचं ते तुमचं तुम्ही.
मुद्द्यावर मोहिते पाटलांनी काहीच विकास केला जात नाही, काय म्हणता, काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल?
विकासाचं सांगूच नका. आदरणीय विजयदादा बांधकाम मंत्री असताना एखाद्या गावात एखाद्या वस्तीवर जिथं रस्ता नसायचा तिथं कार्यक्रमाला गेलं आणि रस्ता बघितला तर गाडीतनं उतरून नारळ आणा म्हणायचे, नारळ फोडायचे, तिथून ते काम मंजूर व्हायचं, तिथून ते एस्टिमेट व्हायचं, काम व्हायचं. एवढ्यापर्यंतचं काम मोहिते पाटील घराण्याने आदरणीय मोठ्या दादांनी केलेलं आहे. विकास विकास म्हणजे तुम्ही विकास काय म्हणता? भाजप सरकारनं पैसे दिले म्हणजे भाजप सरकारला एक आमदार, एक खासदार, जिल्हा परिषद ही मोहिते पाटलाच्या माध्यमातून भाजप सरकारला मिळालेली होती. विकास म्हणजे तुम्ही तुमच्या घरचं पैसे देताय काय?